मुलगा माझा कंठमणी, मुलगी माझी तन्मणी. मुलगा माझा कंठमणी, मुलगी माझी तन्मणी. रावांच्या हृदयाची मी आहे स्वामिनी. गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडते लोणी. गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडते लोणी. रावांसोबत प्रवेश करते नवीन घरात, मला अडवू नका कोणी. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान. रावांमुळेच मिळतो मला हळदी कुंकवाचा मान. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा. राव माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. चंदनाच्या झाडाखाली हरणी घेते विसावा. चंदनाच्या झाडाखाली हरणी घेते विसावा. रावांचे नाव घेते आशीर्वाद असावा. गाथा वाचते पोथी वाचते गाते मी अभंग. गाथा वाचते पोथी वाचते गाते मी अभंग. रावांच्या संसारात मी आहे दंग. विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा. विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा. रावांच्या जीवनात मी सुखाचा निवारा. रावांच्या जीवनात मी सुखाचा निवारा. अंगणात रांगोळी, दारात तुळस, तुळशीला मंजिऱ्या, वाहते कन्हैयालाल लाज. रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य लाभू दे मला. विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा. विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा. रावांच्या जीवनात मी सुखाचा निवारा. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. रा रावांसोबत मी आयुष्याची केली सवारी. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित.